हा आहे आमचा आयुष, बघतो इकडे.
चालू केलीस?
मग काय?
हे ओपन करताना
राया वेड्या बहिणीची वेडी.
तुला वेडी बनवली.
काजू खा काजू.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सो हे गाईज, आता मी आलो आहे ते म्हणजे माझ्या गावच्या घरी. आज भाऊबीज असल्या कारणाने भाऊबीज करायला काकाच्या मुलीला. ही आहे माझ्या काकाची मुलगी, तुम्ही पाहू शकता ती रांगोळी काढून पाट सजवण्याचं काम करते. हा आहे आमचा आयुष, बघतो इकडे. आता चालली आहे ती म्हणजे भाऊबीजेची जी तयारी, तुम्ही पाहू शकता.
आता चालू केलीस?
मग काय?
हे ओपन करताना.
आता भाऊबीजेची तयारी झाली आणि ताईने मला ओवाळायला घेतला आहे. माझ्या काकाची मुलगी तुम्ही पाहू शकता आणि खूप छान वाटतं आज भाऊबीज आहे तर. आणि तिने मला गिफ्ट आणलेलं शर्ट आणि मी तिला साडी आणली. त्यानंतर मी तिला नमस्कार केला, तुम्ही पाहू शकता गाईज. आणि थोड्या वेळात जेवणाची तयारी केलेली, जेव जेवायला मी सुरुवात केली. तुम्ही पण जेवायला या. आणि नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमची कशी भाऊबीज चालली नक्की कमेंट करून सांगा. नंतर मी आलो ते म्हणजे माझ्या ताईकडे. हिला तर तुम्ही ओळखत असाल, आपल्या जुन्या चॅनलपासून आपल्यासोबत आहे. ही माझ्यासोबत डान्स करते, डान्सिंग चॅनलवर तुम्ही पाहू शकता. आणि आता ताई आलेली, मी ताईकडे आलेलो तर ताई जेवण बनवायची तयारी चाललेली ताईची. संध्याकाळ झालेली, आज पाऊस पण खूप होता आमच्याकडे. आणि आज शोलेची भाजी, आज गुरुवार असल्यामुळे ताईने शोलेची भाजी वगैरे केलेली, डाळ भात भाजी आलूवडी वगैरे केलेली. तरी खूप छान वाटलं आज ताईकडे येऊन. तुम्ही पाहू शकता आमचं जेवण पण तयार आहे. तुम्ही पण जेवण करायला या. आहे ताईची माझी छोटी मुलगी, ती पाहू शकता तुम्ही किती मोबाईलमध्ये मग्न आहे. ती छोटा भीम कार्टूनची व्हिडिओ वगैरे असतात ना, ती खूप मन लावून बघते. त्यानंतर जेवण झाल्यावर आम्ही दोघं भाऊबीज करायला घेतली. भाऊबीज करायची होती, आज पाऊस होता म्हणून अगोदरच जेवण वगैरे करून घेतलेलं आणि भाऊबीजेची
ते पावराया वेड्या बहिणीची वेडी.
पाचशे रुपये तुम्ही चला.
सो सार्थक हसते.
तुला तुला वेडी बनल्या. तुला वेडी बनवली.
काजू खा काजू.
अरे असा कसा फोटो मध्ये आला पाहिजे.
कुठं?
त्यांना वाटतं पॅन्टीचा जमा जमा.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
पॅन्टी. काय दिला? काय दिसलंय?
मावशी.
त्यानंतर आमची भाऊबीज वगैरे करून झाली आणि आम्हाला होती एक बेबी शॉवर ज्वेलरीची ऑर्डर. तर आम्ही ऑर्डर बनवायला घेतली. ताईकडेच मी वस्तीला होतो आणि ही ओरिजिनल फुलांची ज्वेलरी आहे. आम्ही डान्स करतो, मेकअप करतो आणि फुलांची ज्वेलरी देखील करतो. तुम्ही पाहू शकता कशी वाटली ज्वेलरी, नक्की कमेंट करून सांगा. ही ओरिजिनल फुलांची टगरची ज्वेलरी आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्की मला डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देतो, नक्की मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ज्या प्रकारची ज्वेलरी पाहिजे त्या प्रकारची ज्वेलरी बनवून भेटेल. तुम्ही नक्की बघा कशी वाटते ओरिजिनल फुलांची ज्वेलरी, नक्कीच सांगाल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि या व्हिडिओची फुल व्हिडिओ बघायची असेल ज्वेलरीची तर या डि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन ठेवतो, नक्की ती देखील पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मी दुसऱ्या दिवशी आलो ताईच्या आईकडे घरी, तर ताईची आई बनवत होती गावरान चुलीवरचं मटण. तुम्ही पाहू शकता गरमागरम आज मटणाचा बेत आहे. आणि मटण बोलल्यानंतर तोंडाला सुटतं ते एकदम पाणी तुमच्या देखील सुटलं असेल. नक्कीच सांगा कमेंट करून कसं वाटतंय मटण ग गावरान चुलीवरचं. आणि ही आपली सुरुवात आहे ब्लॉगिंगची, तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. आणि ही आहे मटण थाळी तयार, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि ताईसोबत मी भाऊबीज करायला घेतली.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि आमची भाऊबीज वगैरे झाल्यानंतर ताईची मुलं देखील आली, त्यांची पण एकामेकाची भाऊबीज करायची होती, तर ते देखील करत होते. भाऊंनी ताईला भाऊबीज केली, तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओवरती नवीन आला असेल, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. आणि यापुढे देखील खूप खूप छान व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न.